अजितदादांना डिवचण्याचा प्रयत्न होतो. संजय राऊत यांनी खासदारकीचा एक महिन्याचा पगार दिला असला तरी मी त्यांचे आज आभार मानले असते, हसन मुश्रीफांची खोचक टीका. संजय राऊत यांच्याबद्दल न बोललेलंच बरं असं असूनही राऊत यांनी खासदारकीचा एक महिन्याचा पगार दिला असता तर मी त्यांचे आज आभार मानले असते, अशी खोचक टीका वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलेली आहे. सरकारकडून ओला दुष्काळ जाहीर करण्यास चालढकल होत असल्यानं शिवसेना खासदार संजय राऊत यांनी सरकारला घेरलेलं आहे. दुसरीकडे राऊत यांनी ajitpawar यांच्या गोट्या खेळतोय का या वक्तव्याचा समाचार घेत मगरूर असल्याची टीका केली आहे. हसन मुश्रीफ यांनी म्हटले की सुप्रियाताई, संजय राऊत किंवा वडेट्टीवार साहेब हे विरोधी पक्षात आहेत, त्यांचं कामच आहे सरकारला पेचात पकडणं, पण शेतकऱ्यांना शांत करणं आणि शेतकऱ्यांना मदत करणं हे सरकारचं काम आहे, ते आम्ही करत आहोत. मुश्रीफ यांनी सांगितलं की गेल्या 4 दिवसात अंबाबाईच्या दर्शनाला लाखो भक्त आलेत. मी आज दर्शन घेऊन अंबाबाईला प्रार्थना केली आहे, मराठवाड्यावर आलेलं महापुराचं संकट दूर कर, पूरग्रस्त नागरिकांचे झालेले नुकसान भरून देण्याची ताकद अंबाबाईने सरकारला द्यावी अशी प्रार्थना केली असल्याचं ते म्हणालेले आहेत.
त्या खेळायच्या लायकीच्या कातडी वाचवण्यासाठी सत्तेत गेलेला आहे.
आता त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं.
म्हणजे अशा शब्दात.
मला वाटतं काल ते गेलेले होते, त्यांनी थोडी तरी मदत तरी दिली असती, निदान त्यांच्या खासदारकीचा एक महिन्याचा पगार जरी दिला असता तरी मी त्यांचे आज आभार मानले असते.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.